AWAZ Baglancha, सदैव जनतेसोबत.
नाशिकसारख्या सांस्कृतिक शहरात अनेक धक्कादायक प्रकार सुरू असल्याचं समोर येत आहे. शहरातील गंगापूर रोडवरील विद्या विकास सर्कल जवळील हॉटेल ए मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांनी पोलिसांना सोबत घेत छापा टाकत कारवाई केली आहे. या ठिकाणी तरुण आणि तरुणींना 100 ते 200 रुपयात रूम दिले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कॅफेमध्ये तरुण तरुणी अश्लील चाळे करत होते. यावेळी पोलिसांनी 7 ते 8 जोडप्यांना ताब्यात घेतलंय. या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून शहरामध्ये चर्चा सुरू होती, परंतु पोलिसांकडून कुठेही कारवाई केली जात नव्हती. अखेर या प्रकरणाची माहिती आमदार देवयानी फरांदे यांच्यापर्यंत गेली. त्यानंतर त्यांनी स्वतः छापा टाकला. त्यावेळी कॅफेमध्ये सुरू असलेले प्रकार पाहून त्यांना धक्काच बसला. राज्यातील अनेक शहरांमध्ये कॅफे उघडून त्या ठिकाणी मुला-मुलींना प्रवेश दिला जातो. कॅफेमध्ये तासानुसार दर घेतले जातात, अंधार करून पडदे लावले जातात. राज्यातील पोलीस यंत्रणेस हे सर्व प्रकार माहीत असतात, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. नाशिकमध्ये मध्यंतरी MD drugs प्रकरण गाजल्यानंतर पोलिसांनी कॅफे शोधून त्यातील गैरव्यवहार प्रकरणी कारवाई देखील केलेली होती. त्यानंतर आता कारवाई थंडावली असली तरी अनेक कॅफे केवळ युवक युवतींसाठीच सोयीचे असून हॉटेलमध्ये पडदे लावून त्यांच्यासाठी खास सोय करून दिली जात असल्याचं बोललं जात आहे.
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. नाशिक शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मुगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे.